तारीख भुसावळ शहरामध्ये खडकी शिवरातलं एक रॉबरीचं प्रकरण झालं होतं एक टू व्हीलरमध्ये एक माणसं आहेत त्यांचं नाव आहे मोहम्मद यासिन इस्माईल हा टू व्हीलर मध्ये जात होता हा एका व्यापारीकडे काम करत आहे आणि त्यांचं दोन चार दिवसातलं जे काही बिझनेसमधलं पैसे आहे ते घेऊन जात होता एका बॅगमधून अचानकपणे तीन माणसं एका बाईकवर आलं त्यांचं बाईक डकवून दिलेलं आहे आणि त्यांना धमकी देऊन त्यांच्याकडचं बॅग पिसकून पलून गेलं होतं त्याच्या अनुषंगाने भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये रॉबच्या गुन्हा कलम तीनशे नवानुसार दाखल करण्यात आले होते मग दाखल केल्यापासून एल सी बीचं तालुका पोलीस शेअर आणि भुसावळ डिव्हिजनचं सर्व डिटेक्शन स्टाफ मेहनत घेतलं आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये पूर्ण आरोपी सहा आरोपी होत्या सहा आरोपी अटक करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडनं पंचवीस लाख गेलेलं रक्कामापैकी तेवीस लाख बेचाळीस हजार रुपये रिकव्हरी करण्यात आलेलं आहे अटक झालेलं ना इस्मानचं नाव आहे शहीद बेग एक आरोपी आहे मुजाहिद मालिक दुसरा आरोपी आहे तिसऱ्या आरोपींचं नाव आहे मोहम्मद हसीम चौथ्या आरोपींचं नाव आहे अझर मलक पाचव्या आरोपीचं नाव आहे आमिर खान आणि सहावा आरोपी नाव आहे इशार बेग असं सहा आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे आरोप केली एक मुख्य आरोपी आहे जे मेन मास्टर माइंड आहे शहीद बेग ह्याच्या विरुद्धात चोरीच बुलढाणा जिल्ह्यामध्ये तीन गुन्हा दाखल आहे आणि एक आमिर खान म्हणून एक रावेरचा आरोपी आहे त्यांच्या विरुद्धात एक गुन्हा रावेर पोलीस स्टेशन जलगाव मध्ये दाखल आहे त्यांना त्यांना कोर्टात हजर करण्यात आलेलं आहे आणि त्यांना तीन तारीख पर्यंत आम्हाला पोलीस कस्टडी आलं